श्री स्वामी समर्थ. तूळ राशी 24 ते 30 नोव्हेंबर साप्ताहिक राशी भविष्य. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत तूळ राशीच्या व्यक्तींना येणारा आठवडा कसा जाणार. या आठवड्यात तुमचे निर्णय स्थिर राहतील का? कोणावर विश्वास ठेवावा? आपल्या नात्यांना किती महत्त्व द्यावे? नोकरीत कोणते लाभ मिळतील? व्यावसायिक ठिकाणी कोणती काळजी घ्यावी लागेल? हा आठवडा नेमका कसा असेल? चला तर मग सविस्तर जाणून घेऊ तूळ राशीचे साप्ताहिक राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. तूळ राशीच्या व्यक्तींना येणारा आठवडा समतोल, स्थैर्य आणि सौंदर्य देणारा असेल. या आठवड्यात तुमचे संवाद कौशल्य परिणामकारक ठरेल. काही ताणतणाव असले तरी त्यावर तुम्ही योग्य निर्णयांनी मात करू शकाल. या आठवड्यात तुमच्या व्यक्तिमत्वात आकर्षण वाढेल. पूर्वी अडकलेल्या कामांना गती मिळेल. लोकांकडून सहकार्य मिळेल. नातेसंबंधांची ऊब वाढेल आणि आर्थिकदृष्ट्या सुधारण्याचे संकेत दिसतील. करिअर आणि व्यवसाय. तूळ राशीच्या व्यक्तींना या आठवड्यात नवीन प्रकल्पांची जबाबदारी मिळू शकते. काही लोकांना कार्यक्षेत्रात बढतीची शक्यता आहे. तुम्हाला टीमसोबत कार्य करताना तुमचे नेतृत्व गुण दिसून येतील. या आठवड्यात करिअरमध्ये काही नवी जबाबदारी मिळण्याची शक्यता आहे. ऑफिसमधील वातावरण तुमच्या बाजूने असेल. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामाची दखल घेतील, पण काम करताना कोणतीही घाई गडबड करू नका. तसेच तूळ राशीच्या व्यावसायिकांसाठी हा आठवडा फायदेशीर असेल. तुमची पूर्वी अडकलेली डील किंवा प्रपोजल पुन्हा सुरू होण्याची शक्यता आहे. तुमच्या नफ्यात वाढ होईल. नवीन ग्राहक मिळू शकतात, परंतु कागदपत्रे तपासून सही करा. भागीदारीत काम करणाऱ्यांनी संवादात स्पष्टता ठेवा. तसेच व्यावसायिक संबंधित कोणताही निर्णय घेताना अनुभवी व्यक्तींचा सल्ला घ्यावा. आर्थिक स्थिती. तूळ राशीच्या व्यक्तींची आर्थिक बाजू मजबूत असेल. तुम्हाला या आठवड्यात प्रोत्साहनपर रक्कम किंवा साईड इन्कममध्ये वाढ मिळू शकते. नोकरीत बोनस मिळेल. आठवड्याच्या मध्यावर अचानक धनलाभ होऊ शकतो. पूर्वी केलेल्या गुंतवणुकीतून काही सकारात्मक परिणाम मिळू शकतात. तुम्हाला धनलाभाचे योग आहेत, पण खर्चातही वाढ होण्याची शक्यता आहे. जसे सौंदर्यसंबंधी खर्च, घरगुती खर्च किंवा मुलांसाठी लागणाऱ्या वस्तू यावर निगडीत खर्च होऊ शकतात. त्यामुळे अनावश्यक खर्चांवर नियंत्रण ठेवा. आर्थिक नियोजन योग्य ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. मोठा आर्थिक निर्णय घेताना सावध राहा.
आरोग्य. तूळ राशीच्या व्यक्तींनी या आठवड्यात आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. तुमच्या आरोग्यात काही चढ उतार जाणवू शकतात. तुम्हाला अपचन, खांदेदुखी, निद्रानाश किंवा थकवा अशा समस्या जाणवू शकतात. तसेच मानसिक ताण टाळावा लागेल. त्यासाठी योगाभ्यास किंवा ध्यान केल्यास मन स्थिर राहील. आपला आहार सकस ठेवा. नियमित व्यायाम करण्यावर भर द्या. यामुळे आरोग्य चांगले राहील. आठवड्याच्या शेवटी तुमच्या आरोग्यात सुधारणा दिसून येईल. कौटुंबिक जीवन. तूळ राशीच्या कुटुंबातील वातावरण आनंदी आणि शांततेचे असेल. तुम्हाला या आठवड्यात काही नातेवाईकांकडे जाण्याची संधी मिळेल. तसेच कौटुंबिक समारंभात सहभागी होण्याची संधी मिळू शकते. घरातील छोट्या छोट्या गोष्टीत तुमची भूमिका महत्त्वाची असेल. तुमचे व्यक्तिमत्व लोकांना आकर्षित करेल. एखाद्या महत्त्वाच्या माणसाशी मैत्री होऊ शकते. तुमचे सामाजिक वर्तुळ वाढेल. घरातील व्यक्ती तुमचा सल्ला मानतील. पण या आठवड्यात कोणाच्याही आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. शिक्षण. तूळ राशीच्या विद्यार्थ्यांना या आठवड्यात उत्तम प्रगती करता येईल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना योग्य मार्गदर्शन मिळेल. ज्या विषयांमध्ये अडचणी येत होत्या त्यावर चांगले लक्ष केंद्रित होईल. अभ्यासाची सातत्यता वाढेल. एखाद्या प्रोजेक्ट, असाइनमेंट किंवा परीक्षेचा निकाल सकारात्मक येऊ शकतो. अभ्यासात नवी ऊर्जा जाणवेल. परदेशी शिक्षणाची इच्छा असणाऱ्यांना काही महत्त्वाची माहिती मिळू शकते. प्रेम आणि वैवाहिक जीवन. तूळ राशीच्या प्रेमी जोड्यांना हा आठवडा सकारात्मक परिणामांचा असेल. तुम्हाला या आठवड्यातील जोडीदाराचे मन जिंकण्यासाठी छोटा प्रयत्नही खूप प्रभावी ठरेल. तुमच्या नात्यातील गैरसमज दूर होतील. जोडीदाराशी संवाद अधिक खुला आणि मोकळा होईल. या आठवड्यात डेट, प्रवास किंवा छोटासा स्नेह मेळावा यामुळे तुमच्या नात्यात चैतन्य येईल. तसेच तूळ राशीच्या वैवाहिक जीवनात आनंदाचे वातावरण असेल. काहींना मुलांमुळे आनंद मिळेल. घरातील वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद लाभतील. एखाद्या विशेष प्रसंगामुळे तुमच्या नात्यात उत्साहाचे वातावरण निर्माण होईल. पती पत्नीमध्ये संवाद वाढेल. तुमचे वैवाहिक जीवन सुखी असेल. एकूण तूळ राशीच्या व्यक्तींना नोव्हेंबरचा शेवटचा आठवडा नव्या संधी, नवीन अनुभव आणि सौहार्द देणारा असेल. आर्थिक स्थिती, करिअर आणि नातेसंबंध या क्षेत्रात प्रगती होईल. आरोग्याकडे लक्ष दिल्यास आठवडा सुखकर आणि यशस्वी ठरेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.